मित्रांनो, बिग बॉस मराठीच्या घरातनं भाऊच्या धक्क्यावरनं आणखी एक मोठी बातमी समोर येत आहे. इथे रितेश भाऊ एका एका स्पर्धकाची शाळा घेताना दिसत आहेत. पहिली शाळा होती ती म्हणजे अरबाज पटेलची, त्यानंतर निकी तांबोळीची सुद्धा इथे कान उघडणी केली आहे. पुन्हा एकदा निकी तांबोळी आणि जान्हवी किल्लेकर यांची शाळा घेताना रितेश भाऊ दिसत आहेत. बघा, जो काही नाणे घेण्याचा टास्क होता, आता या नाण्यांच्या टास्कमध्ये पहिल्या फेरीमध्ये या दोघीही संचालक होत्या. या त्यांच्या संचालनावर बोट ठेवत रितेश भाऊ इथे दोघींनाही खडे बोल सुनावताना दिसत आहेत. पहिल्यांदा निकीची इथे शाळा घेतात की निकीबाई, तुम्ही जो काही बॉक्स तुटलेला होता तो ग्राह्य धरला नाही, ठीक आहे, पण त्यानंतर तुम्ही विचार करायला पाहिजे की तुमच्या टीमकडे सगळ्यात जास्त कॉईन्स होते, त्यामुळे तुम्ही सहज विजयी होऊ शकता, परंतु तुमच्या या एका निर्णयामुळे इथे फेरी रद्द होते. जान्हवीला सांगताना दिसत आहेत की जान्हवी, तुम्ही पुन्हा एकदा त्या निकीची कॉपी पेस्ट केली, तुम्हाला माहीत होतं की त्यांच्याकडे जास्त कॉईन्स आहेत, तुम्ही सुद्धा निकीसारखंच वागलात आणि तो बॉक्स फोडून टाकला. नंतर तुम्ही सांगता की सगळ्या घरांसाठी मी व्यवस्थित खेळले. तुम्ही जर हा विचार केला असता तुम्ही सहज त्यांना पॉईंट दिले असते तर बीबी करन्सी आली असती आणि त्याच्यातनं ग्रोसरी सुद्धा तुम्ही घेतली असती. हे बोलल्यानंतर रितेश भाऊ, डीपी दादा आणि बाकीच्या सदस्यांच्या गेमबद्दल बोलतात की त्यांनी किती मेहनत करून हे कॉईन्स जमा केले होते याची तुम्ही किंमत ठेवली नाही. तर अशा खड्या शब्दात त्या टास्कवरनं रितेश भाऊ त्यांना बोलताना दिसतात. आणि ज्या पद्धतीने नंतर पूर्ण आठवड्यात त्या एकमेकींबद्दल बोलत होत्या, खूप अपशब्द त्यांनी एकमेकींच्या विरुद्ध बोललेले आहेत. तर याविषयी सुद्धा भाष्य करताना रितेश भाऊ बोलताना दिसत आहेत. तर मित्रांनो, आणखी कोणकोणत्या विषयावर मुद्द्यावर या दोघींची शाळा घ्यायला पाहिजे हे कमेंट्स करून नक्की सांगा. बिग बॉसच्या अशाच अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.